गुजरात या राष्ट्रीय महामार्गावर गुजरातवरून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या Nano car M H zero four F A seven two six one मधून तंबाखूजन्य गुटख्याची शासनाची कोणतीही परवानगी नसताना अनधिकृतपणे विनापरवाना चोरीने घेऊन जात असल्याची खात्रीलायक बातमी पोलिसांना मिळाली होती. या कारवाईचा एक भाग म्हणून कासा पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी व पोलीस अधीक्षक पालघर यांचे गुन्हा प्रतिबंधक विशेष पथकातील अधिकारी यांनी चारोटी टोलनाका या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून अतिशय चलाखीने ही कार मुद्देमालासह जप्त केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांना तीन लाख चोवीस हजार रुपये एवढा किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून या अंतर्गत सुरेश नरसिंगभाई पटेल राहणारा वापी आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे. तसेच मारुती सुझुकी गाडीमधून पाच लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून दिव्येश अशोकभाई वारिया राहणारा नालासोपारा या आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे. या आरोपीवर कासा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले असून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मल्हार धनराज थोरात, पोलीस अधीक्षक पालघर यांचे गुन्हे प्रतिबंधक विशेष पथकातील अधिकारी व पोहवा दशरथ भाऊ भाऊजी वसावे अप्पर पोलीस अधीक्षक विशेष पथक यांनी केले असून पोलीस पुढील अधिक तपास करीत आहे.
पोलीस अधीक्षक श्री गौरव सिंग साहेब यांच्या आदेशाने आज कासा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चारोटी टोल नाका येथे आम्ही नाकाबंदी करत होतो. नाकाबंदी दरम्यान सकाळी सात वाजताच्या सुमारास दोन संशयित वाहने आम्हाला मिळाली. त्या दोन्ही संशयित वाहने आम्ही चेक केली. त्याच्यामध्ये आम्हाला maharashtra शासनाने प्रतिबंध maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखूजन्य पदार्थ गुटखा, विमल नावाचा गुटखा आम्हाला मिळालेला आहे. त्यापैकी टाटा नॅनो गाडीमध्ये आम्हाला गाडीसह तीन लाख चोवीस हजार पाचशे रुपयाचा विमल नावाचा गुटखा मिळाला आहे. तर एस एक्स फोर या गाडीमध्ये आम्हाला पाच लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपयाचा वाहनासह विमल नावाचा गुटखा मिळून आलेला आहे. सदर दोन्ही चालक, माल आणि वाहन हे स्थानिक पोलिसांना आम्ही हँडओव्हर केलेलं आहे. पुढील कारवाई कासा पोलीस स्टेशन करीत आहे.
सर, किती आरोपीला ताब्यात घेतलेला आहे?
या दोन्ही वाहनाचे दोन चालक आम्ही ताब्यामध्ये घेतलेले आहेत आणि कासा पोलीस स्टेशनला आम्ही हँडओव्हर केलेला आहे.